Murtijapur तालुक्यातील माना पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील जामठी फाट्यानजीक पोलिसांनी नाकाबंदी करून दोन वाहनांची झाडाझडती घेतली असता बारा गोवंशांना निर्दयपणे कोंबून कत्तलीसाठी अवैधरित्या तस्करी करताना आढळून आल्याने दोन आरोपींच्या तीन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजता मुद्देमालासह मुसक्या आवळल्या असून दोन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे गस्तीवर असताना दोन वाहनातून गोवंशाची अवैध तस्करी केल्या जात असल्याची विश्वसनीय सूत्रांकडून गोपनीय माहिती मिळाली असता जमादार मनोहर इंगळे, संदीप सरोदे, पोलीस कॉन्स्टेबल उमेश हरमकर, नंदकिशोर हिरुडकर, पंकज वाघमारे, जयकुमार मंडावरे यांनी राष्ट्रीय महामार्गावरील जामठे फाट्यावर नाकाबंदी केली. या दरम्यान दोन बोलेरो पिकअप क्रमांक एम एच सदोतीस टी तीस बावन्न व एम एच सदोतीस टी तेरा सत्तर या वाहनाची झाडाझडती घेतली असता एका वाहनात सहा असे दोन वाहनात बारा गोवंश अवैधरित्या निर्दयपणे कोंबून कत्तलीसाठी वाशिम जिल्ह्यातील कारंजा व मानोरा येथे मांस विक्रीकरिता नेत असल्याचे दोन आरोपींनी सांगितल्यावरून त्यांना ताब्यात घेतले. यावेळी घटनास्थळावरून बारा गोवंश किंमत दोन लाख पंचावन्न हजार तसेच दोन पिकअप बोलेरो वाहन किंमत सहा लाख असा एकूण आठ लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी शेख शाहरुख शेख सादिक वय चोवीस वर्ष, राहणार गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, तसेच मोहम्मद साजिद मोहम्मद अकील राहणार कारंजा, जिल्हा वाशिम यांच्या विरोधात कलम पाच अ ब महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा सह कलम अकरा प्राण्यांना क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार संदीप सरोदे, पोलीस कॉन्स्टेबल महेश पिंजरकर हे अधिक तपास करीत आहे. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, Murtijapur.